नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर परत एकदा प्रसिद्ध अभिनेत्री मेघा घाडगे आहे. मेघा, तुझं खूप स्वागत. आणि आज आपण खूप वेगळ्या निमित्ताने भेटतोय. तुझं नवीन नाटक अक्षरशः दोन दिवसांवर येतंय, संगीत बारी ते वारी. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि मला आनंद ह्याच्यासाठी होतोय की ह्या नाटकाचे लेखकही माझ्याबरोबर आहेत, नचिकेत दांडेकर, दिग्दर्शक आहेत संकेत पाटील. आणि तू तर ड्युएल रिस्पॉन्सिबिलिटी यावेळी करतेस, म्हणजे अभिनेत्री म्हणून तर तू चांगलं काम करतीच आहेस, पण तू एवढ्या महत्त्वाच्या नाटकाच्या निर्मितीची धुराही तू स्वीकारलेली आहेस. त्यामुळे सर्वप्रथम तुझं अभिनंदन करतो आणि सुरुवात तुझ्यापासूनच करतो. म्हणजे किती नर्वस आहेस आत्ता, कारण अक्षरशः दोन दिवसावर तुझा प्रयोग आलाय, तुझ्या रंगीत तालमी सुरू आहेत, खूप मेहनत घेतली आहे, काय सांगशील?
नर्वस नाही आहे मी, पण एक्साइटमेंट खूप आहे.
हम्म. बर
कारण जे इतक्या दिवसाचं, इतक्या वर्षांचं साचून ठेवलेला जो विषय आहे तो आत्ता भडास सगळी निघते बाहेर ती खरं तर.
बर बर
आणि त्याच्यासाठी जे एकटीचं काम नाही आहे ते, ते आपलं म्हणणं, आपली गोष्ट मांडण्यासाठी जी व्यक्ती असतात त्या दोघं जण मला अगदी हिऱ्यासारखे सापडलेत दोघेही.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
जे प्रत्येक गोष्ट जी मला कळतीये ती त्यां ते त्यांना समजते आणि ते त्यांच्या लिखाणातनं आणि त्यांच्या डिरेक्टरमधनं सगळं येत आहे बाहेर.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक्साइटमेंट आहे खूप जास्त.
ओके.
आणि आपलं म्हणणं जोपर्यंत पोटात राहतं ना, ते जोपर्यंत बोलत नाहीत तोपर्यंत ते शांती मिळणार नाही तसं झालंय.
हम्म. हम्म. बरोबर. <laughs> ओके,
त्यामुळे ती खूप कधी एकदा बोलून होतीये मी असं झा असं लोकांपर्यंत पोहोचतंय कधी असं झालंय ते.
असं झालंय. तुझ्या भूमिकेबद्दल आणि तयारीबद्दल मी येतोच, पण मी ब- आधी अ, तुझ्याकडे येतो, कारण तुझ्यापासून सुरुवात झाली आहे, लेखकापासून. मुळात हा विषय तुला कधी सुचला आणि तो अ, तू मेघाताईंकडे कधी घेऊन गेलास? त्याच त्या त्यांनीच आपल्या कलाकृतीला न्याय दिल असं तुला कसं काय वाटलं, त्याच्याबद्दलही सांग.
विषय सुचला म्हणजे मेघाताईनीच, मेघाताईचा विषय आहे की तिला अनेक वर्ष ह्या गोष्टीवर तिचा रिसर्च होता आणि तिला ते सगळं म्हणायचं होतं आणि मग संकेत होता आणि संकेतकडून मग हा विषय माझ्यापर्यंत आला.
हां. बर. बर.
आणि जेव्हा मला सगळ्यात फॅसिनेटिंग गोष्ट काय आहे या विषयामधली की मी शहरामध्ये राहणारा मुलगा आहे, माझा गावाशी संबंध किंवा बाहेर जाण्याशी संबंध तेव्हा येतो जेव्हा सुट्टी असते किंवा लहानपणापासून गाव हे माझ्यासाठी सुट्टीपुरतं असायचं किंवा ह्या सगळ्या गोष्टी अशा माझ्यापर्यंत आलेल्या आहेत.
हम्म. हम्म. बर बर.
कल्चरबद्दल आपल्याला प्रत्येकाला काहीतरी वाटत असतं किंवा तेवढं मला माहिती आहे.
हम्म.
बारी हा विषय जेव्हा माझ्याकडे आला किंवा ताईंनी मला ह्या गोष्टी सांगितल्या, संकेतनी सांगितल्या, ताई जाऊन वगैरे आली होती आणि ते हे सगळे जाऊन आले होते आणि तिकडचं जेव्हा ही लोककला किंवा ह्या परंपरेबद्दल, या लावणीबद्दल हे जेव्हा मी एक एक गोष्ट ऐकत गेलो ना तेव्हा मला ते जास्त फॅसिनेटिंग वाटायला लागलं.
हम्म.
आणि मला जी गोष्ट एक थर्ड पर्सन म्हणून मला जी गोष्ट वाटते, एक यूथ म्हणून प्रत्येकाला ती गोष्ट रिलेट होऊ शकते असं मला कुठेतरी लिखाणाच्या प्रोसेसमध्ये जाणवायला लागलं आणि मग आम्ही मग त्याच्यावर वेगळा शोध घ्यायला लागलो किंवा जे काही मटेरियल असेल वाचन करायला लागलो किंवा वाचलेलं होतं काही थोडंफार, पण तिकडे जे लोक कलाकार आहेत त्यांच्याबद्दल आणखीन खोलात जाऊन काहीतरी सापडायला लागलं आणि ते जास्त फॅसिनेटिंग वाटायला लागलं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं हा आमचा या गोष्टीतून एक प्रयत्न.
बर. बर. हम्म. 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 बर. ओके. साधारण किती दिवसात हे नाटक लिहिलंस
<laughs>
आणि किती ड्राफ्ट झाले तुझे तेही सांग जरा.
किती दिवसा
एव- एवढं एवढा वेळ का घेतोयस तू या प्रश्नाचं उत्तर
रोज लिहितोय तो.
<laughs>
द्यायला?
नाही, तसं नाही.
रोज नवीन काहीतरी नवीन.
ओके, म्हणजे सतत तुम्ही काहीतरी त्यात
हा
हो.
नवीन नवीन एलिमेंट्स ऍड करत होता.
हो हो हो, कारण मला वाटतं गणपती वगैरे यायच्या आधी एक दोन चार दिवस आधी वगैरे
हम्म.
म्हणजे मी या विषयावर काम करायला घेतलं होतं आणि मी कंटिन्युअसली म्हणजे ताईची मदत होत होती, संकेतची मदत होत होती आणि इतरही काही कलाकार आहेत त्यांचीसुद्धा मदत, हे सगळं मी ऐकत होतो, बघत होतो आणि माझं माझं काहीतरी वाचतसुद्धा होतोच.
हम्म. हम्म. बर. हम्म. ओके. बर.
पण ती <laughs> लिखाणाची प्रोसेस म्हणायला खूप फास्ट झाली की सायमल्टेनियसली वाचता वाचता काहीतरी कळत होतं, काहीतरी वाटत होतं, मग ते अजून एक काय म्हणतात शोध घेत राहतो आपण आणि एका साईडला एक एक सीन बाय सीन असं लिहित अशी प्रोसेस लिहून बसवण्याची प्रोसेस चालू होती.
हम्म. बर. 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 ओके, ठीक आहे. संकेत, मी आता तुझ्याकडे येतो.
हं.
मला तुला विचारायचं आहे असं की ह्याचं जे शीर्षक आहे संगीत बारी ते वारी, खूप महत्वाचा आणि सेन्सिटिव्ह टॉपिक आहे हा.
हो. हो.
एकीकडे संगीत बारी आणि दुसरीकडे वारी आपल्या सर्वांशी जोडली गेलेली आहे. तर हा विषय तू कशा पद्धतीने हाताळलायस, किती चॅलेंजिंग होतं तुझ्यासाठी हे सगळं हा प्रोजेक्ट करणं?
चॅलेंजिंग तर होतं आणि हे नाटक करण्यामागचं माझं मूळ कारणच हे होतं की याच्यामध्ये ट्रीटमेंट आहे, एक वेगळा प्रकार आहे, एक फॉर्म आहे, ज्या फॉर्मला मी असं की आपण विचार करतो ना की एखादं नाटक निवडतो किंवा तर हे नाटक ह्या फॉर्मचं असेल, तर हे नाटक करताना माझ्या डोक्यात कोणता फॉर्म नव्हता.
हम्म. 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 बर.
मला ज्या घटना जशा दिसत होत्या तशा मी ते उभं करत गेलो आणि ते बनताना मला आता कळलं की हा एक काहीतरी वेगळाच फॉर्म झालाय, जो मी आता याला जज नाही करू शकत की हा काय फॉर्म झालाय नेमका.
बर. ओके. बर. बर. बर.
पण याच्यामध्ये डान्स आहे, डान्समध्ये ड्रामा आहे, त्याच्यानंतर लाईव्ह म्युझिक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, आपल्याकडे लावणी परफॉर्म होते तर त्या लावणीचंच इमोशनल व्हर्जनसुद्धा होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे मूळ तिकडच्या ज्या मुली आहेत त्यांना काहीतरी सांगायचं असतं तर ते त्यांचं माध्यम आहे की त्याच्यामधनं ते व्यक्त होतात.
हम्म. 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 बर.
तर त्यांचे इमोशन्स मी पूर्ण त्या लावण्यांमधून त्यांचेच व्हर्जन्स वेगवेगळे बनवून त्यांना गाण्यातून व्यक्त केलेले, त्यांचं नाटक मूळ गाण्यातून बाहेर काढलेले.
हम्म.
कारण बारी म्हटलं की डान्स आला, डान्समधलं मग त्यांचं जगणं आलं, मग जगण्यातलं ते नाट्य आलं, मग त्यांचं मूळ नाट्यच त्यांच्या नाचण्यात आहे.
हम्म. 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 बर.
ज्याच्यासाठी ते जे करून त्यांचं आयुष्य जगतायत, तर त्यातला ड्रामा शोधणं तसं कठीण होतं.
हम्म. बर.
मग पण ते करताना मला मेघाताईची जे काही हेल्प झाली आहे त्याच्यामुळे खूप सोपं गेलं मला ते.
हम्म. ओके.
पण एकदा ते जे काही उभं राहिलेलं आहे ना ते खूप वेगळं राहिलेलं आहे आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा ही एक वेगळी अनुभूती असेल की अशा प्रकारचं काहीतरी नाटक बघणं.
हम्म. बर.
आपण व्यावसायिक नाटकांमध्ये आपण खूप असं एक नाटक बघतो, एक गोष्ट बघतो वेग, तर ही गोष्ट तशी नाही आहे.
हम्म. बर बर. हम्म.
हे हे व्यावसायिक रंगभूमीवरचं मला वाटतं एक वेगळं ठरणारं नाटक असू शकतं.
बर बर. म्हणजे ह्याच्यात सगळं नृत्य, संगीत, त्या फ्लो मधून कथाही पुढे सरकतीये, असं सर्व काही संगीत नाटकच म्हणू शकतो याला.
सगळंच आहे, हो सगळं आहे. हां, आपण संगीत नाटक करेक्ट, आणि आपण करेक्ट संगीत नाटक आहेच, पण आता इतर संगीत नाटकांचं गणित असं असतं की त्याच्यामध्ये घटना घडवतात.
बर. हम्म. हम्म.
आता याच्या संगीतामध्येच ड्रामा आहे,
ओके. बर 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 बर. त्यामुळं हम्म.
संगीतच मूळ याचं ड्रामा आहे.
हम्म.
तर त्या संगी जी गाणी बनली आहेत त्याच्यामध्येच नाट्य आहे, जे कमी होतं.
हम्म. हम्म.
आता एखाद्या मुलीला इमोशन पोचवायचे आहेत तिचे, तर ती ते गाण्यातनं व्यक्त करते आणि गाण्यातनं ती रडतीये सुद्धा, ती गाण्यातनं हसतीये सुद्धा.
हम्म. हम्म. बर. हम्म.
एका आपण नाटकाच्या सुरुवातीला त्यांना खूप एन्जॉय करताना बघतो आणि त्याच्यानंतर त्याच गाण्यांमधून त्यांना आपण रडताना पण बघतो, ते स्वतः ते गाणं बोलून रडतात सुद्धा.
बर. हम्म. हम्म. ओके. बर. हम्म. हम्म. हम्म.
सो ती गंमत आहे त्याच्यामध्ये, ते इमोशन्स आहेत त्या फॉर्ममध्ये, मजा येते हे करताना.
ओके. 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 आणि मेघा, मी परत तुझ्याकडे येतो की तू उत्तम नर्तिका आहेस हे माहितीच आहे. आता इतकी वर्ष उत्तम तू परफॉर्म करतेस ही कला, जे हे खरं तर होम ग्राउंड आहे तुझ्यासाठी.
हो.
हं? तरी पण ह्यात इतक्या काही व्हेरिएशन, व्हरायटी आहेत, त्यामुळे तुझं चॅलेंजही वाढलेलं आहे.
हो.
तर तू कसं हा सगळ्या प्रकाराकडे बघतीस आणि हे नाटक मुळात तुला का करावंसं वाटलं, त्यामागचा हेतू सांग आणि त्याची निर्मिती का करावीशी वाटली, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं दे.
ओके. अ, खरं तर आता लावणी म्हटलं की लोकांना फक्त आता चित्रपटातल्या लावण्या माहिती आहेत, त्यांना तमाशा माहिती आहे.
हम्म.
संगीत बारी आत्ता कुठे त्यांच्या कानावर पडलंय काही गोष्टींमुळे.
हम्म. हम्म.
संगीत बारी हा प्रकार अजून प्रेक्षकांनी पाहिलेला नाही आहे लाईव्ह, जो मी खूप मोठ्या रिस्कने ह्या दहा बाय दहाच्या खोलीतनं किंवा त्यांच्या खोलीतनं मी तो रंगमंचावर आणते.
बरोबर. हम्म. बर बर.
ती पूर्ण बारी त्यांच्या समोर मांडणार आहे मी.
हम्म. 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 हम्म.
आणि हे करताना कारण संगीत बारी हा प्रकार लोकांना माहिती नाही आहे तसा, हे काय आहे माहीतच नाही आहे त्यांना.
हम्म. हम्म. नाहीच माहिती आहे. हम्म. हम्म. हम्म.
फक्त व्यावसायिक लावणी जे आम्ही करतो परफॉर्म, लावणीचे शो माहिती आहेत, तमाशा माहिती आहे, पण संगीत बारी माहिती नाही आहे, जी अगदी मोजक्याच लोकांना माहिती आहे जे तिकडे जातात, त्या कला केंद्रात जातात.
हम्म. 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 माहिती आहे. बरोबर. बरोबर. मग थोडा आपल्या प्रेक्षकांना हा फरकही सांग, लावणी, तमाशा आणि संगीत बारीक नेमका काय फरक आहे ते अगदी थोडक्यात सांग.
हम्म. संगीत बारी म्हणजे बैठक. बैठक हा प्रकार लोकांना माहिती असेल, पण तो बैठक काय असते आणि ती कला तिकडे कशी सादर केली जाते ती गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
आमच्या कला केंद्र त्याला म्हटलं जातं, म्हणजे कलेचं केंद्र.
हम्म. हम्म.
ती कला आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय, जिथे पारंपरिक लावण्यांचा उगम झालेला आहे.
बर.
ज्या मुली दिवसभर त्या बैठका करत असतात, दिवसभर त्यांच्या पायात बारा बारा तास, तेरा तेरा तास घुंगरू असतात किलो किलोचे, त्यांनाही भावना आहेत, तेही कलेसाठी काम करतात.
हम्म. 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 हम्म.
कला वर्षानुवर्ष आज त्या चौकटीत राहून ते आपली कला जपतात.
हम्म. बर.
त्यांची उपजीविका त्याच्यावर आहे, त्यांचं कुटुंब त्याच्यावर आहे.
हम्म. हम्म.
आणि जसं आम्ही सगळेच कलावंत पैशासाठी काम करतात, कला जपण्यासाठी काम करतात, तर ही गोष्ट आम्ही त्यांच्यासमोर आणतोय.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
भक्तिरस आहे, जो भक्तिर भक्तिरस म्हणजे जो लावणीतनं आम्ही मांडला आहे, ती लावणी अजूनपर्यंत भक्तिरसाची लावणी अजून लोकांना माहिती नाही आहे ती काय असते, अध्यात्म काय असतं.
हम्म. वा. हम्म. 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 हम्म.
प्रत्येकाच्या कामामध्ये अध्यात्म आहे, जसं आमचं आमच्या कलेत अध्यात्म आहे, ती कला आम्ही त्याच्यातनं ती एक लावणी सादर करतोय.
बरोबर. हम्म. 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 बर.
विठ्ठलरूपी लावणी आहे, वारीरूपी लावणी आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये त्याला कसं तुमच्या एका शृंगार रसापासून भक्तिरसाकडे कशी जाते ही लावणी, तो प्रकार काय आहे तो आम्ही त्यांच्यापर्यंत मांडतोय.
ओके. बर. बर. हम्म.
याच्यामध्ये एक इतकी महत्त्वाची गोष्ट आहे आमच्याकडे की जी लोकांना आजही माहिती नाही आहे की तुकारामाच्या पालख्या आजही कला केंद्रात येतात आणि ते कला केंद्रातनं तिकडे ती पालखी निघते तुकारामाची, आणि हजारोंच्या दहा हजार पंधरा हजार लोक तिकडे त्या कला केंद्रात जेवतात, ते वारकरी जेवतात आणि ती त्यांची सेवा करतात ते कलाकार त्यांची.
हम्म. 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 बर. हम्म. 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 ओके. बर. बर.
हे हे अजून तो प्रकार लोकांना माहिती नाही आहे की ह्या ह्या कलाकारांचं या भक्तिरूपात काय योगदान आहे, ते ह्या नाटकात आहे.
ओके. ते सगळे या नाटकाद्वारे बघायला मिळणार आहे.
जी.
मग आता तुला निर्मिती का करावीशी वाटली ह्याचंही उत्तर दे.
माझं स्वप्न म्हणजे लोकांना म्हणजे खूप दशावतार जसं चित्रपट आलाय, लोकांना फक्त कोकणातला दशावतार माहिती आहे, पण आता सगळ्यांसाठी दशावतार काय आहे किंवा तो प्रकार काय आहे, ते ती कला काय आहे, ती लोकांपर्यंत पोचते.
बर. हम्म. हो. हम्म. अगदी बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तसंच संगीतबारी हा जो प्रकार आहे तो मला लोकांपर्यंत पोचवायचा होता की आणि त्याची निर्मिती म्हणजे मी गेली लॉकडाऊनपासून मी ह्या गोष्टी करते.
हम्म. हम्म.
बरं, त्यासाठी मी विनोद गायकर जो आहे आपला लेखक आहे, तो पहिला आपला लेखक होता या नाटकाचा, पण त्याच्या काही वेळेनुसार आम्हाला खूप कॉर्डिनेशन आम्हाला जमलं नाही, पण सुरुवात त्यां त्याच्यापासनं झाली.
हम्म. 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 त्यांनी करून दिली. हम्म.
हा गोष्ट त्याला मी सांगितली की बाबा मला ह्याच्यावर एक गोष्ट लिहून हवी आहे.
हम्म. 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 हम्म.
तो म्हणतो ताई चॅलेंजिंग आहे, मला खूप वेळ लागेल या गोष्टीला, पण काही सुरुवात आम्ही केली.
हम्म. हम्म. हम्म.
ओके.
आम्ही दोघांनी मिळून केली ती सुरुवात.
हम्म.
पण मग नाही ही गोष्ट होते ती गोष्ट, मग त्याच्यात तो खूप बिझी आहे, खरंच खूप बिझी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग मग नचिकेत भेटला आम्हाला.
नचिकेत आला. ओके.
मग संकेतनी नचिकेतचं नाव सांगितलं, मग ती गोष्ट मग आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला.
ओके. बर. हम्म.
नचिकेतने खूप वेळ दिला मला ह्याच्या गोष्टीसाठी.
हम्म. हम्म.
आम्ही एकमेकांना प्रचंड वेळ दिला, सगळी कामं सोडून, घरदार सोडून आम्ही फक्त ह्या कामावर कॉन्सन्ट्रेट करत होतो की हे बाळ आहे त्याला आता मोठं करायचं बास.
हम्म. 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 हम्म.
आणि खूप
रात्री लेट लेट पण.
हो ना. हम्म.
पहाटेपर्यंत ही माणसं ही पोरं झोपलेली नाही आहेत लिखाणासाठी.
आणि आम्ही असं ऐकतोय की जवळपास महिनाभर तुमची तालीम सुरू आहे.
मैदान आहे हे तुम्हाला आता सांगण्यासाठी आहे, आम्ही दीड महिना तीन महिने काम करतो याच्यावर, कारण कारण चॅलेंज आहे याच्यात खूप.
जास्तच. <laughs> बर बर बर. म्हणजे खूपच तुम्ही. हम्म.
खरं तर लोकांनी ते एक्सेप्ट केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमची मेहनत रंग ला आणेल खरंच.
हो.
ओके.
निर्मितीसाठी म्हणजे मी त्याच्यासाठी पूर्ण प्रिपेअर होऊन त्याच्यात उतरली आहे, कशातही कमी न करता.
बर बर. संकेत, मला तर तू सांग, मेघाताईंच्या बोलण्यातून त्या किती पॅशनेट आहेत आणि ह्या विषयामध्ये किती घुसल्यात हे कळतंय. रंगमंचावरचा त्यांचा वावर, एनर्जी किंवा एकंदरीतच डेडिकेशन बद्दल तू काय सांगशील? कारण गेले अनेक दिवस तू बघतोयस त्यांना अगदी जवळून.
डेडिकेशन बद्दल तर खूप म्हणजे हॅट्सऑफ आहे ताईला, कारण ती ज्या तिचं कसं आहे नाटकामध्ये की तिला फक्त याच्यामध्ये परफॉर्म नाही करायचं, त्याच्याबरोबर तिला डान्स पण करायचा आहे आणि हे दोन अंक पूर्ण सस्टेन करायचे आहेत तिला, की पूर्ण याच्यामध्ये दोन दोन्ही अंकांमध्ये ताईचा डान्स पण आहे आणि तेवढेच तिचे सीन पण आहेत, हे प्रत्येक सीनमध्ये आहे ताई.
हम्म. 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 बर. हम्म. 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 बर. हम्म.
सो ते ते सगळं ती कॅरी करते, खूप नॅचरली काम करते ताई आणि मजा येते, म्हणजे जे आम्ही सांगतोय त्याला खूप चांगला न्याय देते ती आणि त्या तिच्यामुळे ते जास्त अजून अपील होत आहे सगळ्या गोष्टी, आणि तिने त्या सगळ्या गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
सो तिला ते करताना तिला स्वतःला मजा येते, हा बघ हा असं होतंय, हा करेक्ट, हे असं होतंय. आम्हाला पण ती सतत सांगत असते की बाबा इथे असं नाही होत, इथे ह्या प्रकारे हे प्रकारे, कारण तिचा डीपली पूर्ण तिने त्या गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत.
हम्म. बर.
सो ते आम्हाला पण आमच्यासाठी पण नवीन आहे की बाबा हा, पण ताईचं डेडिकेशन बाबा खरंच हॅट्सऑफ आहे ताईला, एनर्जी.
हम्म. हम्म. आणि एनर्जी.
आणि एवढं करून परत रोज आम्ही आता दहा ते दहा तालीम करतोय आणि रोज ती त्याच एनर्जीने उभी राहते.
हम्म, हम्म, हम्म. मला सांग मेघा, आत्ता जसं संकेत म्हणतोय दहा ते दहा तालीम करून आणि तू तेवढीच फ्रेश असतेस, तर हे क- कुठून आणतीस बळ सगळं? ह्याच्याबद्दल सांग थोडं. कुठून?
बळ आणावं लागलंय मला, कारण निर्मितीपासून मला चहा, पाणी, नाश्ता, जेवण, कपडेपट, इस्त्रीवाला,
हम्म.
सगळं प्रोडक्शन
बिलं, अरेंजमेंट, सगळं सगळं सगळं.
ओके.
पण इतकी टीम चांगली मिळाली आहे ना मला, मी खरं सांगते, म्हणजे प्रत्येक जण त्याचं काम तो करतोच आहे, पण तेवढीच मला मदत करतोय सगळ्या गोष्टीसाठी.
हां. हम्म, हम्म. हम्म. बर. ओके. बर.
आत्ताही माझी मुलगी <laughs> कॉस्ट्युम आणायला गेली, काय काय चालूच आहे.
बर बर.
तर हे तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय तुम्ही नाही उभे राहू शकत, नाहीतर मी कामच करू शकले नसते.
बरोबर. बरोबर.
आणि डिरेक्टरने थोडंसं मला थोडंसं मला टाईम देतो तो माझ्यासाठी की जाताय तुझं कर, मग ये तू, आणि मग पूर्ण वेळ मग त्याला देते मी.
हं, हं. बर. आणि आता शनिवारी तर शुभारंभ होतोय, पण ह्या नाटकाचे पुढच्या महिन्यात, दोन महिन्यात कसे प्रयोग तुम्ही अरेंज करताय किंवा पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेरही ही कला पोचणं आवश्यक आहे, तशी तुमची तयारी सुरू असेल, कशा पद्धतीचं नियोजन आहे तुमचं?
आत्ता अठ्ठावीस स सत्तावीस आणि अठ्ठावीस माझा आहे.
हं.
सत्तावीसला इथे आहे, अठ्ठावीसला काशीनाथ घाणेकर आहे, दोन तारखेला आहे, तीन तारखेला आहे, चार तारखेला आहे, पाच तारखेला आहे.
बर, वा.
सलग शो लागलेत आमचे आत्ता, चार ते पाच सलग आहेत, सगळे मुंबईत आहेत.
हं.
नंतर दहा अकरा बारा आम्ही पुणा करतोय, परत मुंबईत येतोय.
हं. हं. बर.
असा दौरा आमचा आत्ता फिक्स तरी झाला. आत्ताच आमचे पंधरा शो तरी सलग लागलेले आहेत.
हो. वा वा वा. खूपच छान. शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन करशील? कारण मी आत्ता तसं थोडं ब बोलणार आहे तुमच्याशी, कारण मी अजून तुमचं हे नाटक बघितलेलं नाहीये. मी ते बघतो, बघितल्यानंतर मला तुमच्याशी आणखी जास्त चांगलं बोलता येईल. त्यामुळे आत्ताची ही मुलाखत आपण जरा प्री नाटकाची ठेवूया. तर आपल्या प्रेक्षकांना आवाहन कर का, त्यांनी का नाट्यगृहात येऊन हे नाटक बघायला जावं?
आव्हान पर विनंती, प्लीज या नाटकाला, कारण आपला जो महाराष्ट्र आहे तो संस्कृतीने भरलेला आहे आणि आपल्याला कला जपण्यासाठी किंवा संस्कृती जपण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. त्यातलीच एक कला जी संगीतबारी कला आहे, जी लावणीतली आहे, लावणीप्रेमी असतील किंवा तुम्ही कलाप्रेमी असाल तर हा एक लावणीतला एक प्रकार, हा भाग तुम्ही नक्की बघायला या. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे सगळ्यांचं आयुष्य किंवा सगळ्यां सगळ्या कलाकारांचं आयुष्य. आम्ही आमच्या पद्धतीने दोन तासात ते इतकं जगणं त्यांचं आणलं आहे, त्याच्यात प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पारंपरिक लावणी, आणि यात कुठलीही तुम्हाला फिल्मी लावणी मिळणार नाही अजिबातच. आम्ही रचलेल्या लावण्यात ज्या आशुतोष वाघमारेंनी त्याचं संगीत दिलेलं आहे, अनिकेत कदम यांनी इतक्या सुंदर लावण्या लिहिलेल्या आहेत, म्हणजे ते पूर्ण त्यांचं भक्तिरस आणि लावणी शृंगाररस संपूर्ण त्या शब्दात त्यांनी मांडलेला आहे. जे आम्हाला मला अपेक्षित होतं ह्या नाटकासाठीचं संगीत ते पूर्ण मला आलेलं आहे, शब्द त्यात माझे आलेले आहेत. तर प्लीज या, नक्की या बघायला, कारण तुमच्यासारख्या प्रेक्षकांची खरंच गरज आहे या कलेसाठी. आणि आम्हाला पस्तीस चाळीस कलाकार आहेत यामध्ये, सगळे कलावंत पणाला लावून आम्ही ही कला तुमच्यासमोर आणतोय. प्लीज या, तिकीट काढून या, तुम्हाला कन्सेशन पण देऊ आम्ही.
तर रसिको खूपच छान. आणि जसं आत्ता मेघानी उल्लेखही केला तिच्या मनोगतामध्ये की दशावतारला आत्ता अत्यंत चांगला प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे आणि एक महत्त्वाची कला तुम्ही उचलून धरलेली आहे, तशीच कला ह्या नाटकामधून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे नाटकही तुम्ही बघा आणि मी जसं तुम्हाला आधीच म्हटलं आहे, ह्या नाटक मी बघणार आहे आणि त्याच्यानंतर ह्या टीमशी पुन्हा एकदा बोलणार आहे. तर तुम्हाला मेघा, तुला आणि तुम्हा सगळ्या टीमला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, खरंच धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.